अजनूज तालुका खंडाळा गावच्या हद्दीत गोधडी कपडे धुण्यास गेलेले बापलेक धोम बलकवाडी कालव्यातून वाहून गेले. पाच वर्षाचा मुलगा पाण्यात वाहून गेल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी वडिलांनी कालव्यात उडी मारली, मात्र तेही वाहून गेले. दोन तासांच्या शोध मोहिमेनंतर चिमुरड्याचा मृतदेह सापडला, मात्र वडिलांचा शोध लागला नाही. या हृदयद्रावक घटनेमुळे गावासह खंडाळा तालुका हळहळ व्यक्त करत आहे. शंभूराज विक्रम पवार वय पाच वर्ष असं मृत्यू झालेल्या मुलाचं, तर विक्रम मधुकर पवार वय बत्तीस असं बेपत्ता असलेल्या वडिलांचं नाव आहे. पवार कुटुंबीय रविवारी दुपारी धोम बलकवाडी कालव्यावर कपडे धुण्यासाठी गेले होते. गोधडी धुवत असताना चिमुरडा शंभूराज हा कालव्यातील एका उतारावरून घसरून थेट पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे गेला. मुलगा वाहत जात असल्याचं पाहून वडील विक्रम यांनीही कालव्यात उडी मारली, मात्र त्यांना व्यवस्थित पोहता येत नसल्यानं दोघंही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. नातू वाहून गेल्यानंतर मुलगाही वाहत असल्याचं शंभूराज याचे आजोबा मधुकर पवार यांनी त्यांच्या बचावासाठी कालव्यात उडी मारली, मात्र तेही जोरदार प्रवाहाबरोबर वाहून जाऊ लागल्यानं महिलांनी साडीच्या साहाय्यानं त्यांना पाण्यातून बाहेर काढलं. या घटनेत विक्रम व शंभूराज हे दोघे बापलेक वाहून गेले. ही घटना घडल्यानंतर कालव्यावर असणाऱ्या महिलांनी आरडाओरडा केला. त्यामुळे परिसरातील युवकांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांच्या शोधासाठी नागरिकांनी तब्बल दोन किलोमीटरचा परिसर शोधला. दीड किलोमीटरच्या अंतरावर नागरिकांना शंभूराज सापडला. यानंतर त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी शंभूराज याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. तर दुसरीकडे शंभूराज याचे वडील विक्रम यांचा शोध रात्री उशिरापर्यंत सुरू होता, मात्र ते कुठेही आढळून आले नाही. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार अजित पाटील, पोलीस निरीक्षक सुनील शेळके, नायब तहसीलदार योगेश चंदन शिवे त्या ठिकाणी दाखल झाले. या घटनेची नोंद खंडाळा पोलीस ठाण्यात झालेली आहे.